दुपारचे 4 वाजलेत. आम्ही इथं 2:30 ते 3 वाजता बिजोली आमगवा या गावात येऊन पोचलो आहे. इथं दुर्गा मंदिरमध्ये आम्हाला राहायची व्यवस्था झाली आहे. आता इथून इतक्या दिवसानंतर आम्हाला स्ट्रेट कट अमरकंटकच्या रोडला लागलो आहे. ज्या रस्त्याने आता ज्या रस्त्यावर आम्ही पोचलो आहे तो रस्ता सरळ सरळ अमरकंटक. हे शनीश्वराचं मंदिर आहे. ओम शनीश्वराय नमः. इथे एक नदी आहे, नदीचं नाव मला माहीत नाही आहे. या नदी किनाऱ्यालाच हे मंदिर आहे. मंदिर कम आश्रम म्हणा. तो रस्ता आहे जो आम्ही या रस्त्याला परपेंडिक्युलर असलेला तो अमरकंटकचा रस्ता. आता इथल्या उजव्या बाजूने आम्ही अमरकंटकला जातो. इथून जवळजवळ 170 किलोमीटर काहीतरी आहे अमरकंटक. एंट्रन्सला गणपतीची मूर्ती आहे. ओम गणपतये नमः. हे नर्मदा मातेचं मंदिर आहे. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. त्वदीय पादपंकजं नमामि देवी नर्मदे.
आणि हे मारुतीचं मंदिर आहे. ओम आंजनेय नमः. हे रामाचं मंदिर आहे. श्रीराम जय राम जय जय राम, सीताराम सीताराम. आणि हे राधाकृष्णाचं मंदिर. या गावामध्ये एकाच स्थळी या लोकांना, या गावातल्या लोकांना एकाच स्थळी इतके मंदिरे येतात, मंदिरे भेटतात. हे आता अंबाबाईचं मंदिर आहे, मेन मंदिर. ओम अंबाई नमः. परिक्रमामध्ये, नर्मदेच्या परिक्रमामध्ये कुठल्या देवाला पण परिक्रमा करायची नसते, कारण आम्ही एक परिक्रमा करायला आलो आहे, ती संपल्याशिवाय कुठेही परिक्रमा करायची नसते. इथं आम्हाला राहायची व्यवस्था झाली आहे. नर्मदे हर.
इथं ईश्वराचं लिंग आहे, नंदी पण आतच आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. छान मंदिर बांधलेलं आहे.